नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे वाजले 6:30. तर संध्याकाळीच मी तयारी करून ठेवलेली, जसं की मटकी आणि वाटाणा काढून ठेवलेला किचनवरती, जेणेकरून आपलं सकाळ सकाळी उठलं की भिजत घालायला बरं पडतं. मटकी स्वच्छ धुवून भिजत घातले, लागलंच म्हटलं कणिक वगैरे मळून घ्यावं. चूल आयती पेटलेली होतीच, पण व्यवस्थित जाळ आहे का नाही बघावं लागतं आणि वारं पण भरपूर सुटलेलं असतं. आता पावसाळ्याचे दिवस आहेत ना, त्यामुळं चुलीचा प्रकार आता पहिल्यासारखं जास्त इतकी छान पेटत नाही, पेटते पण थोडं अब्द करून पेटते. आणि इथं मी लागलंच कढईवरती ना गरम पाणी करायला ठेवले. तर हे खूप दिवस झाले म्हणत होते, सोयाबीन आणल्यापासून सोयाबीन बनवलंच नव्हतं, तर आज मला बनवायची आहे सोयाबीनची बुर्जी. तर सईला परीला आईंना का जास्तीचं आवडत नाही, पण ह्यांना मला आवडतं. तर म्हटलं आपलं सोयाबीन तुम्हाला तर माहितीच आहे, करायच्या अगोदर उकळत्या पाण्यात आपलं सोयाबीन ना एक 5 ते 6 मिनटं छान असं शिजून द्यायचं. मी कमीत कमी 10 मिनटं तरी ठेवलेलं होतं, गडबड कशाला करायचं, जितकं सोयाबीन पाण्यामध्ये बुडेल तितकं चांगलंच. तर बुर्जी करण्यासाठी असं टमाटर वगैरे किचनवरती काढणं चाललं आहे. जसं की एकतर एक काम करत बसले की खूप उशीर होतं. तर आपलं सोयाबीन आहे का आपलं काढून घेतलं मी एका चाळणमध्ये आपलं पुरणाच्या, आणि गरम पाणी असतानाच ना त्याच्यामध्ये थोडंसं गार पाणी वतून घ्यायचं, जेणेकरून काय होतं जे सोयाबीनचं कच्चपणाचा वास असतो किंवा एक उग्र वास असतो बघा, ते पूर्ण निघून जातं. तर मी तर नेहमी असंच करते. वरून परत एकदा दुसरं पाणी वरती बघू शकता, हे पाणी एकदम क्लिअर आले. तर ताटातलं पाणी आहे का सोयाबीनमधलं जे काय आहे तर ते सगळं बाहेर निघून जातं. तर जितकं होता होईल तितकं सोयाबीनमध्ये जे पाणी शिरलेलं होतं ते अगदी पिळून पिळून काढायचं, काहीसुद्धा पाणी ठेवायचं नाही. तर सगळे सोयाबीन मी पिळून एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. बुर्जी करायचे म्हटल्यानंतर त्याचा किस तर झालाच पाहिजे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचं, जास्त बारीक पण नाही मोठं पण नाही, एकदा दोनदा आपला खटका फिरवायचं आणि बस. आणि आपल्या जसं पाहिजे तसं आपल्या बुर्जीसाठी आपलं सोयाबीन तयार होतं. आणि ही बुर्जी खूप छान लागते बरं का खाण्यासाठी. ज्यांना नॉनव्हेज अंडे वगैरे आवडत नाही त्यांच्यासाठी खूप छान हे सोल्युशन आहे. जेव्हा आपण भाजी करतो का त्यावेळेस त्याच्यावरती लिंबू पिळून खायचं आणि अगदी झणझणीत असं बुर्जी बनवायची, खूप छान लागते. मला तर ना बाजरीची भाकरीबरोबर, जसं की मी सोलापुरातून कडक भाकरी आणले होते, त्या भाकरीबरोबर मी इतकं आवडीने खाल्ले काय सांगू तुम्हाला, भरपूर अशी आवडली.
तर मी ह्याचा परोठे पण करणार होते, पण हे पण नव्हते आले आणि सई परला असतं ही सोयाबीनचे परोठे पण आवडत नाही, सोयाबीन पण आवडत नाही, त्यामुळे ते करायच्या मी भानगडत पडलं नाही. पण एके दिवशी मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे एक, आणि मला आणि ह्यांना पण थोडंसं खायला मिळेल. आज ना भाजीसाठी इतकं काही नव्हतं म्हणून म्हटलं मटकीची डाळ. तर पूर्वी भाजीला काही नसायचं ना, मग त्यावेळेस बायका काय करायचे, आपली मटकी अशा सरळ तव्यात भाजून घ्यायचे आणि मटकी पहिले ते खलबत्त्यात काढायचे. आता मी ते मिक्सरमध्ये बारीक करून करणार आहे. हाच आपलं मसाला वापरायचा, कांदा चिरलेला, टमॅटो, लसूण, खोबरं, आलं आणि जे काय मीठ, काळं तिखट आहेच बरं का. आणि इथं चपात्या बनवून झाल्या आईचं आणि माझं. लागलंच म्हटलं तव्यावरतीच आपलं भुर्जी बनवून घ्यावं. तर नॉर्मल असं तेल, जिरे मोहरी, कढीपत्ता, टमॅटो, कांदा असंच घातलंय. जसं की आपण सेम अंड्याची भुर्जी बनवतो का, सेम, काही प्रकार नाही. एकसारखं एकसारखं आपलं कांदा टमाटर परतून घ्यायचं. एकतर माझा तवा भरपूर असं गरम झालेलं, त्यामुळे मी स्पीडनंच काम करते बरं का, कारण की करपण्याची भरपूर शक्यता आहे. ह्याच्यामध्ये दुसरं काय म्हटलं तर मी तुम्हाला सांगू का, मटण मसाला एक वापरले, कारण की सोयाबीन म्हटलं ना आईंना हे असं वाटते ती मटणासारखं दिसते म्हणून आई खात नाहीत आमच्या इथं अडते मेन म्हणजे न आवडण्याचं कारण. त्याच्यामध्ये लसूण खोबरं आपलं घातलंय आणि मटण मसाला तर किती पण घाला तुमच्या आवडीनुसार, टेस्ट काही चांगलीच येणार आहे, जास्तीचं पण घालून का उपयोग नाही. चमचा दीड चमचा मी घातला असणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपला घरचा काळा मसाला टाकायचा आणि परत त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकले, हळद टाकले आणि आपलं धना पावडर टाकले बस. आणि त्याच्यावरतीच मीठ टाकले. मीठ जरा तेलामध्ये टाकले ना कुठली भाजीमध्ये मिक्स होऊन जाते. खास करून ना मीठ आपण जसं पातळ भाजीला टाकतो ना वरून तसं नाही टाकायचं, सुक्या भाजीला आपलं मसाल्यामध्येच टाकून द्यायचं, जेणेकरून मीठ आहे का पूर्ण भाज्यामध्ये मिक्स होऊन जातं. बघू शकता आपली भुर्जी मी आपलं सोयाबीनची आहे का, आता हे कांदा टमाटरमधले मी मिक्स करून घेते. इतकं छान स्मेल तर येत येत होता आणि दिसायला पण इतकं सुंदर दिसत होतं. एकतर मी तव्यात केले होते, मला वाटलं काळं बिळं पडेल का, पण अजिबात काळं वगैरे पडलं नाही. उलट कलर सुंदर ह्याला असा आले आणि वरून कोथिंबीर टाकले, जितकी पाहिजे तितकी कोथिंबीर टाका, खूप छान लागणार. लागलंच म्हटलं आपलं मटकीचं कालवण करून घ्यावं. तर मटकीचं कालवण तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे आपण नेहमी भाजी करतो का तसंच करायचं. जी भाजलेली होते का ती मिक्सरमध्ये मी ती डाळ बारीक करून घेतली आहे. आणि बेस्ट ऑप्शन आहे बरं का, जेव्हा आपल्याला भाजीला काहीच नसतं आणि आपल्याला रस्साच भाजी बनवायची आहे त्यावेळेस अशा पद्धतीनं बनवा. नेहमीच्या जसं आपण वांग्याच्या बटाट्याची भाजी करतो का सेम तसंच आहे. फक्त ऑप्शन एवढंच आहे की तुम्हाला शेंगदाण्याचं कूट घालू वाटलं तर घाला, आगर न घाला, कारण की थोडंसं डाळीचं भरड होते, भरड होतं आणि थोडं का होईना पीठ होतच राहतं, ते मिळून येतं. पण आमच्या घरात कसं जास्तीचं पातळ आमटी असं आवडत नाही, आईंना थोडंसं सरबरीत असं आवडतं. सरबरीत म्हणजे धड घट्ट पण नाही आणि धड आमटी पण नाही, अशा प्रकारे आईंना आवडतं. त्यामुळे मी काय करते, थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालतेच घालते. तुम्हाला घालू वाटतं तर घाला, नाहीतर नाही, असं काय नाही, ऑप्शन आहे. आणि खरंच ही आमटी खूप अशी छान लागते. बघू शकता उकळल्यानंतर आपली आमटी अशी दिसते. थोडंसं तिखट कमी टाकले त्यामुळं सई आणि परी आज शाळेला सुट्टी आहे, कुस्करून खातात अगदी पोट भरून आणि आवडीने खातात. तुम्ही पण करून बघा. तर आत्ताच हे मळ्यात आलेत, मस्तपैकी चहा वगैरे झालाय. तर ह्यांना म्हटलं तुमची चॅनेलची माहिती तुम्हीच द्या. द्या आता तुमची चॅनेलची माहिती.
काय देऊ?
आता तुमचं चॅनेलची माहिती द्या. काय देऊ म्हणणार काय?
आता दिलाय ना तुम्ही, नाव सांगितलंय.
अहो, सर्च केल्यानंतर सापडे ना
संदीप बाबर 83 सर्च केले की येत.
होय. आणि व्हिडिओ कोण टाकायचे छान छान?
टाकाय थोडं तुम्ही करा, थोडं मी करतो.
आम्ही नाही बाबा, आता एका ताईने सांगितलंय तुमची दिनचर्या तुम्ही टाकायची, आमची दिनचर्या आम्ही टाकायची. सईपरी जर या दोघांची जर लाडकं असेल, सईपरी तर दोघांच्या संपर्कात येणारच आहे. येऊ दे, चांगली गोष्ट आहे. पण थोडं तुमचं तुमचं जरा प्रायव्हेट काय असेल तुमचं तुमचं टाकायचं.
टाकत जाऊ तुम्ही.
कोण?
आता मी करून आणणार, तुम्ही टाकणार.
<laughs> आणि मेन म्हणजे तुम्हाला बोलतं करायचं आहे. आणि खरं सांगू का, घरात पण ह्यांचं बोलणं कमीच असतंय, त्यामुळे ह्यांना प्रॉपर बोलतं करायचं आहे.
संदीप बाबर 83 सर्च केले की सापडतं आपली शेती.
आपली शेतीवर येते ना?
आपली शेती येते.
मग काय वापसा बिपसा काय आपल्या शेतीवर आलंय का नाही आपल्या मळ्यातलं काय?
अजून 2-3 दिवस नाही येत.
नाही. मग त्याच्या संबंधित ना आज ह्यांचा ब्लॉग टाकणार आहे. छोटावालाच केला ह्यांनी, पण प्रयत्न केला, हे माझ्यासाठी भरपूर मोठी गोष्ट आहे. सबस्क्राईब करा चॅनलला, बोला की.
सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, लाईक करा,
शेअर करा. हा चला, आज ह्यांचं आवडतं सोयाबीनची बुर्जी केली आहे. खूप दिवस झालं माझ्या मागं लागलेले होते, परोठा करा म्हटले होते. हा?
हा व्हिडिओ बघून जे बाबांचे व्हिडिओ बघतील ना, त्यांनी एक लाईकचा लोगो करायचा कमेंटमध्ये.
कमेंटमध्ये का? ओके. एकदम कडक ऊन पडले आज आणि मी इथे आणले बाहेर भांडे घासण्यासाठी, कपडे वगैरे धुवून घेतले. आणि इथं आपल्या आईचं चाललंय, जे काय आपल्या राजगिरीची भाजी ते होती का ते सगळंच आईनं काढलं वाटतं. आणि थोडं थोडंसं गवत पण काढले आईनं. राजगिरीची भाजी काढली आई, फुटली नसती? किडते ना, म्हणूनच ते मुळा सकट काढले होते ते परवा. आईंचं इथं चाललंय साफसफाई, तर सगळीच काढली आईने भाजी. ही पण काढू का आई? काय एवढं राहू दे ही. ही असू दे एवढं का नाही, ते काढूया की, फुटायला लागलंय अजून. पपईची रोप लय आले ते आई, पपईची रोप लय आले.
आले ते पण ह्याला फुलं लागायला काय की.
हा. आता नाही काढायचं आता ह्यांना, आता राहू दे ह्यांना. ही मोठी येते ते आता, ह्याला फुलं लागायला ते. हा, आणि पपईच्या झाडांना आपल्या नाही राहू दे आता आई, फुलं लागायला आपल्या पपईच्या झाडांना.
बारकी काढावं का काय?
आणि हे पपई झाडं मी सगळं काढावं म्हटलेली, कारण की खूप गर्दी झाली इथं. आणि हे झाड फसलं, ह्याची फांदी ही आम्हाला वडताय ना, ही इथं अडकल्या. मळ्यात नाही काय?
नाहीतर मग त्याकडे नेऊन येतो त्याकडे.
कुठं? तिथं तर कुठं ऊन येते हो?
ते येल आहे, येल.
मोठा आला की येतो.
आईनं म्हटलं भरपूर असे आपले टमॅटोचे रोपं आहेत ना.
त्याला ऊन पाहिजे मग.
हा, ऊन लागतंय. तर आई म्हणते कुठं?
तिकडे लाव्या.
इथं का?
काय पण त्याला बांधायला लागतंय, ताराला बांधायला.
होय की, हो का? इथंच की, इथं इथं का? बर, भरपूर टमाट्याचे रोपं उगवलेत. हे काय अशी टमाट्याचे रोपं. तर माझं म्हणणं होतं इथं लावावं सऱ्या करून, पण आई बोलते सावलीला येत नाही. तरी पण मी त्या लाईनीत 2-3 झाडं असे लावलेत. इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे. बरं शेवगा आणि टमाटर उगवले. आणि पपई तर गवत उगवल्यासारखं उगवले पपई. पण मी सगळं काढणार आहे. सगळे पपईचे रोपं आहेत सगळे.
तू कशाच येणार आहे?
गुळवेलची रोपं आलेत आईले, गुळवेलची काढा आई. ही शेवगा, गुळवेल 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 तर ना मनाने सगळीकडे यायला लागले. आणि शेव, होय आई, शेवग्याचं रोप नेऊया मळ्याकड.
2-4 आले.
लई आली ती, 100 भर आहे ती.
लाव्या.
हा, उपसण्यापेक्षा मळ्याकडे नेऊया.
जाऊया एक दिवशी.
रस्ता होऊ दे की क्लिअर जरा. रस्ता नसल्यामुळे मळ्याला जाता येईना. तर शेवग्याची काही रोपं जरा मळ्यात नेते. ठीक आहे, सगळं शेवगाच उगवलाय, बुचकाच आलाय शेवगा, टमाटर, ही सगळे पपई आहे. इथं पपई <laughs> एका जागी किती रोपं पपईचे आले. परत शेवगा. आणि इथं केळीजवळ पण भरपूर आले पपई, भरपूर मी उपसून काढले, तरीही इतके पपईचे रोपं आलेत. सगळे काढून घ्यायचे. आणि ह्या पपईला आता फुलं यायला लागलेत. ही मी पपई मी काढा म्हणलेली मोठी, कारण की ह्या गेल्या पावसाळ्यातली, गेल्या पावसाळ्यात जास्त पाऊस नव्हता, ह्याची वाढ झाली नव्हती, पण मी ठेवलेलं असंच. तर आत्ताशी पपई लागायला चालू झाली. सकाळचे ना सगळी कामं झाले. सकाळचे वाजले 9:30. तर पोरं बाहेर खेळतात आणि आज त्यांना सुट्टी आहे. आणि आईंबरोबर थोडंसं, आई थोडंसं काहीतरी टाइमपास काहीतरी करत होत्या बागेत. म्हटलं आपण पण थोडंसं मदत करावं. म्हणजे काय मदत करायचं सांगू का, जे छोटे छोटे गवतं असतात का, आत्ताच जर असं उपसून येता जाता काढलं का परत ते आपल्या जास्तीचं म्हणजे त्रास देत नाहीत आणि मोठं होत नाही. आणि विशेष म्हणजे बाग आपली स्वच्छ राहते. तर आईंचं आपलं काहीतरी काय टाइमपास असतं, तेवढंच आपलं 10, 15, 20 मिनटं बसलं की बसतं म्हणते ते आई, त्यामुळे त्यांचं चालू असते. आणि काल मी कपडे इस्त्री करायला असे मशीनवरती ठेवलेले, जे जे करायचं. मग काय होतंय, आदल्या दिवशी मग मी विचार करून ठेवते आजच्या दिवशी काय काय कामं करायचं आणि काय काय नाही, त्यामुळं माणूस अजिबात गोंधळून जात नाही. तर बरेच असे यांचे कपडे आहेत, मला वाटतं एक 6 पॅन्ट 6 टी शर्ट आहेत. तरी पण फुलभाईचे म्हटलं की थोडंसं इस्त्री करायला उशीर लागतंय. मला जेवढं होईल तेवढं मी करणार आहे. खरं सांगू का, थोडीशी 2-3 दिवस झालं तब्येत म्हणजे खराबच आहे माझी, राहते असं उत्साह आहे, त्यामुळं आजारी आहे असं वाटत नाही. पण म्हटलं थोडं थोडं आपलं वजन कमी करून घ्यावं. परत आता उद्यापासून सईपरीची शाळा चालू होते, सकाळी 10पर्यंत भरपूर असं धावपळ चालू असते पोरी जाईपर्यंत. आणि पोरी घरी आले की परत त्यांचं खाणं पिणं, परत अभ्यासाचं काही मला जास्तीचं सांगावं लागत नाही, पण आपल्यावर एक प्रेशर असतं.
म्हटलं चला पटकन आपल्या जेवणाचं टायमिंगपर्यंत जितकं होईल. इस्त्री करताना अजिबात बोर होऊ नये यासाठी मी कुठे ट्रिक वापरते माहिती आहे का? सगळ्यात आधी कपडे ह्याच्यामधले जेवढे काही पॅन्ट आहेत ना, आधी मी पॅन्ट इस्त्री करून घेते, मग मी शर्ट करते. आणि शर्टमध्ये पण जसं की आता बघा, तुम्ही पण ती ट्रिक वापरा, म्हणजे कंटाळा येणार नाही. जर बाही असं शॉर्ट जर असेल हाफ बाहीचे आणि पॅन्ट झाले की हाफ बाहीचे शर्ट इस्त्री करून घ्यायचे, मग नंतर फुल शर्टाच्या पाठीमागे लागायचं, म्हणजे अजिबात कंटाळा येत नाही. तर मी आता सगळ्यात आधी सगळे पॅन्ट इस्त्री करून घेणार. आणि मला वाटतं ह्याच्यामध्ये फुल शर्ट एकच आहे आणि बाकीचे जे 5 शर्ट आहेत का ते सगळे फुल आहेत. नाईलाजानं सगळे करावंच लागणार आहे, तर आधी सगळे पॅन्ट करून घेते. इतके कपडे इस्त्री करायला मला बरोबर 1.5 तास गेले. एक शर्ट आहे आणि बरोबर 10:30 वाजता बसले होते, 12 वाजत आले. तर आई तिकडे हॉलमध्ये जेवतात आणि ह्यांना पण ताट करून दिले आणि झालं एकच असं शर्ट आहे. मी पण पटकन हे सगळे कपडे कपाटात ठेवून जेवायला घेणार आहे. आणि बरोबर 1 तास 1.25 तास गेला कपडे आपलं इस्त्री करायला. काय आणलंय? बरं झालं आणलं. चलो गावात ना, तर ह्यांनी आणले शेव चिवडा. म्हणजे आपलं फ्रेश व्हायला गेले ते आई, फ्रेश व्हायला गेलेत, फ्रेश व्हायला, फ्रेश व्हायला.
फ्रेश व्हायला.
हा हा.
ए गावात की सगळे चिरमुर सोनू कोरडा आहे का ओला आहे?
अगं आधी एवढं खाऊन आलंय होते. कोरडा.
पाहिजे तेवढं खाऊया म्हणते वे.
हम्म, त्या दिवशी
लिंबू आजीला लिंबू आवडते का बघ पहिले. आजीला वेगळी प्लेट आण मग.
असलं की
लिंबू टाकू काय?
घाल घाल तुम्हाला घाल.
तुम्हाला आजीला
असू दे, असू दे.
खाते आजी.
चला मस्त खाऊ.
खायला दिलं.
शेव चिवडा आणला ह्यांनी, तर पूर्ण साजाळलेलं शेव चिवडा आहे. होय हो, तुम्ही बघून आणला नाही का?
कर ना, गरम आहे. असू देत, काय व्हायचं कर कर गरम.
गरम करा बाबा. गरम.
घे घे.
काय फरसाणा काय होणार नाही ना गरम केलं?
नसतं काय.
फरसाण.
काय ते नाही होत, असू द्या.
खराब होते. 2-3 दिवस झालं तोंडाला काय चव येत नव्हती. घरातलं सर सगळं बनवतेच मी आवडीनं, पण ह्यांनी मनाने आटलं होतं म्हणून सगळेजण खायला घेतलं. तर तुम्हाला सांगते, तोंडाची हाय आलेली चव पण निघून गेली, कारण की दिसायला चिवडा आणि शेव इतकं भारी होतं, पण पूर्ण साजाळलेलं होतं. ते ह्यांना सांगितल्यानंतर सई ही सगळे हसायला लागले. मी ह्यांना बोलले तुम्ही खाऊन आणायचे का नाही, तर हेच मला म्हणतात की खाऊन आणतात की काय. तर ह्या गोष्टीवर सई हसते. तर चला चांगली गोष्ट आहे, घरातले लोक दात घेतात. हा आजारी पडल्यानंतर बाहेरचं काय खायचं नसतं तेलकट तुपकट. तर इतकं प्रेमाने आटले म्हटल्यानंतर चला म्हटलं सगळेजण बसून खाऊया. आणि दुपारचे वाजले होते बरोबर 3:30. म्हटलं एवढं खाऊन पिऊन ना मस्तपैकी चहा, आणि चहा पिलं की थोडंसं तरतरी येते. तिथून आपलं जे रुटीनचं काम आहे 3:30 वाजल्यापासून ते संध्याकाळपर्यंत साफसफाईचं वगैरे ते करायचं. आणि गप्पाटप्पा म्हणजे एक मुवमेंट असतं बघा, म्हणजे काय तर आपण खाताना पिताना म्हणा मिळून एकत्र खाल्लं की इकड तिकडच्या गप्पा वगैरे रंगतात, छान वाटतं बरं का ते. आणि सैपरी पण म्हणजे असं जरा आई काय तर काय त्यांच्या काळातलं मजेशीर सांगतात, जसं की त्यांच्या काळामध्ये मी म्हटले ना किती साजाळलेलं आणले म्हणून मी ह्यांना ओरडत होते, तर आई बोलल्या आमच्या काळात एवढं सुद्धा मिळत नव्हतं. म्हणजे असे काही गमतशीर गोष्ट सांगत होते आई. परीला तर आवडलंच नाही, परी खायला सुद्धा आली नाही, कारण की ते थोडंसं चेंबटलेलं होतं, कारण की वातावरण तसं आहे त्यामुळं ते तसं झालं असणार आहे. तर चला आता आम्ही ते चिवडा खाऊन आपलं पुढच्या कामाला लागतो. 3:30-4 वाजले का नाही, सगळ्यात आधी काय करते, चहा ठेवते. चहा ठेवल्यानंतर असं पूर्ण किचन आवरून घेते. जसं की सकाळच्या ज्या भाज्या केलेल्या आपल्या कढईमध्ये पातेल्यामध्ये भात असतं शिल्लक राहिलेलं सगळं गरम करून काढायचं आणि असे भांडे जमा करून घेते. आणि सकाळचे भांडे घासलेले असतात का ते भांडे पूर्ण आता लावून घ्यायचं चहा करत करत. परत त्याच्यानंतर घरात 3 बेड आहेत. एक आईंचं आहे जे ताईंच्या लग्नातलं होतं, ते आई आणि सईपरी वापरतात, म्हणजे दिवसा तरी वापरतात. हॉलमध्ये एक खाट आहे जे आईंच्या लग्नातलं आहे आणि माझं लग्नातलं एक आहे असं. तर तिन्ही बेडशीट वगैरे आवरून घ्यायचं. खिडकीत वगैरे काहीतरी काय आपलं आळीजाळी असते, सईपरी काहीतरी खाऊन तिथे ठेवतात किंवा त्यांचं काहीतरी राहिलेलं असतं, ते सगळं काढून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर बेडशीट वडे झटकलं की मग आपल्या ह्या चारी खोल्या आणि पाठीमागचं पोर्शन तुम्हाला तर माहीत आहे, झाडायचं भरपूर आहे. तर सकाळी 5ला उठा किंवा 4:30ला उठा, प्रॉपर झाडाला 1 तास लागतं. जसं की इथला पण एरिया खूप मोठा आहे, हे चुलीपासलं हे पूर्ण एरिया आपलं पूर्ण मोठं आहे. असं की जर असं इथं जर रूम जर काढल्या तर 3 रूम निघतील बघा, 3 रूम, संडास बाथरूम सगळं निघतील, इतकं इथं मोकळं आहे. परत तिथं पत्र्यामध्ये तिथलं झाडायचं वेगळं आहे. पुढं कठ्ठा जे मेन आपलं अंगण आहे का ते झाडायचं. मला प्रॉपर तास तर लागतं झाडायला. मग झाडून झालं की मग भांडे न्यायची बाहेर, भांडे घासायचं आपलं बागेतलं, पोरी खेळतात आणि आपण जागा प्रॉपर ती वापरतो, दररोज ते झाडावं लागतं सकाळ संध्याकाळ. आणि कचरा एका दिवस भरायची किंवा एका दिवस साठवून ठेवते आणि 2 दिवसाआड मग ती कचरा टाकते. असं 4 वाजताचं माझं रुटीन असते. चला आतमध्ये ठेवलाय चहा आणि चहा प्यायचं आहे. आणि असं हे सगळेजण थोडंसं शेव चिवडा खाल्लंय आणि चहा पिऊन मग लागते कामाला. वरती म्हातारी पण गरजते, पाऊस पडायच्या अगोदर बाहेर जाऊन भांडे घासून घेते. तुम्हाला काय सांगू, 10 दिवस झाला नळाला अजिबात पाणी आलं नाही. पाणी असंही आपलं ते 1 रुपये टाकलं की नाही 1 लिटर पाणी येतं, ते एक बरं आहे, आपल्या घरा शेजारीच आहेत म्हणून काय वाटत नाही. बॅरल वगैरे स्वच्छ धुवून आणले. कशासाठी आणले असं सांगू का घरामध्ये, तर इथं आहे वरती पन्हाळे, इथं पन्हाळे आहे वरती. म्हटलं आता पाऊस पडला की डायरेक्ट आता बॅरलच लावूया म्हटलं, आपलं धुण्या भांड्याला तर पाणी होईल, गोडं पाणी, त्यासाठी तयारी करून ठेवले. पाऊस जरी आला तर पाणी भरून ठेवायचं पावसाचं. असं पण मी पाणी म्हणजे पावसाचं भरतेच भरते.
आयडिया भारी आहे ना आई?
मग काय तर.
लगेच झालं वा. आपण उन्हाळ्यात किती आपदलं व दोघे, 2 दिवस लागले की.
होय.
वाऱ्याला सोडले की जाते आता हो का, नाकाड ना नाकाड सगळं निघाले का.
ही खूप झालं जरा.
ही होऊ दे मग, आपल्या दळणात खायचं. म्हणजे आता हे जरा कमी फिरवते, जरा कमी फिरवते आता.
नवा लय फिरवू नको. हा.
कणी कणी कशाला चालताय, जी पाकडला निघते हाय ती हाय. आणि तुम्हाला सांगू का, उन्हाळ्यामध्ये मी आणि आई 2 दिवस आबदला असतो मुसळाने काढून काढून.
नवा.
थोडीशी शक्कल लावली, बघू शकता. इथं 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 आई तिथं जात आहे उतारायला, जाऊ दे.
इथं उपटते की इथं नाही. घाण होते.
तिथं कुठे जात आहे, तिथं कुठे जात आहे?
बरं, इथं इथं असू दे चिंध्या.
हा, आणि हे बघा आता हे वाऱ्याला सोडलं की हे सगळे घाण जाते. साई इकडे का. आणि अशी जी आपली उपनून उपनून मागं असं ना आपली खपली गाव, तर इतकं खपली गाव आपलं वेस्ट गेलं असतं दुसरी गोष्ट. आणि पुढचं जे असतंय ना ती खूप असं अपदा करते आपलं मुसळाने कांडायला गेलं तर. आज काहीतरी थोडंसं डोकं लढवलं, लय भारी वाटलं. आता नेक्स्ट टाइम जेव्हा जेव्हा आमचं असं थोडं थोडं काय तर राहील ना तर आम्ही असंच करू आता. तर आई म्हणाले की आता तू झाडू भांडी कर आणि मी आता उपनते. तर चला, तर आईचं पुढचं काम आहे, आई करतात आता. जाते घाण इकडं, आपण नेहमी उपनत नाही का, सेम तसं. हा बाद झालं, चला. आणि वातावरण पण गढूळ आहे आज अगदी, म्हणजे गरमी बी नाही आणि अयो गरजा आले की वर, गरमी पण नाही आणि धडासा उकाडा बी नाही, असं आहे थोडं नॉर्मल ना. आता वारं सुटलंय तर आपल्यासाठी बरं आहे.
इकडे जाते वाटतं काय.
कोणीकड संध्याकाळच्या जेवणासाठी आपलं पिठलं करायचं आहे पातळ. तर हिरव्यागार असं मिरच्या घेतलंय, परत 2 पान फक्त कढीपत्ता आणि लसूण घेतले आणि त्याच्यामध्येच ना थोडंसं आलं आणि ओवा घालून ना हे बारीक करून घेणार आणि कांदा कढीपत्ता तर इतकं पिठल्यासाठी मी घेतले आणि हे बारीक करून घेणार. पिठलं करण्यासाठी शक्यतो ना मी तूपच वापरते. तुपातली फोडणी मला पिठल्याला खूप आवडते आणि अण्णांना म्हणजे माझ्या सासऱ्यांना खूप आवडायची, तीच सवय आम्हा सगळ्यांना लागले. तर तूप, जिरे, मोहरी बागेतलं छान असं आता ताजं कढीपत्ता आहे आणि आपलं जे काय वाटण होतं हिरवी मिरची, आलं, लसूण, थोडंसं ओवा असं घातलेलं होतं. तर हे पूर्ण आपलं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपलं पाणी वगैरे ओतून मीठ घालायचं. आणि पातळ पिठलं करण्यासाठी जास्ती का बेसन लागत नाही, कितीही घ्या तुम्ही, ते पातळ अगदी व्यवस्थित असं बेसन होतं. तर अंदाजे बेसन घेऊन ना पाण्यामध्ये पूर्ण मी कालवून घेतले आणि उकळत्या पाण्यात बेसन घालून घ्यायचं. खूप छान असं आपलं पिठलं होतं. इतकंच की तेलामध्ये आपलं हळद नेहमीप्रमाणे टाकायचं. व्हिडिओमध्ये आता कसं दिसतंय मला माहीत नाही, रिअलमध्ये जर पिवळं झमक असं आपलं पिठलं झालेलं होतं. पिठलं म्हटल्यानंतर कोथिंबीर तर झालंच पाहिजे. आणि पिठलं झाल्यानंतर लगेच म्हटलं आपलं भाकरी करून घ्यावं गरम गरम. संध्याकाळचा स्वयंपाक जास्तीचं काय नसतो, सकाळी जितकं लागतं संध्याकाळी तितकं नाही. सकाळी पण लय झालं आमच्या सगळ्यामध्ये 10 चपात्या, म्हणजे आपल्या मनू सकट, मनूला दिवसातून 1-1.5 भाकरी चपाती तर लागतेच लागते.
आता सईपरीचा डबा खाऊन पिऊन जातात. एखादी दोन चपात्या आता मला उद्यापासून जास्तीचं करावं लागेल. आणि संध्याकाळी किती 4 ते 5 भाकरी करते आणि 2 चपात्या मला बनवायच्या असतात, त्यामुळे मी गॅसवरती स्वयंपाक बनवते. आता पावसाळा पण आहे आणि तर सईपरी चालल्यात ह्यांच्याबरोबर गावात, काहीतरी त्यांचं स्टेशनरीचं सामान आणायचं आहे, तुमच्याशी ते मी शेअर करणारच आहे. तर असा माझा दिवसभराचा रुटीन होता बरं का. कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि येथेच मी व्हिडिओचा एंड करणार आहे. सगळ्यांना बाय बाय.